आज माझ्या मुलीसोबत झालं म्हणून मला माहीत पडलं, पण अशा कितीतरी मुलींसोबत, महिलांसोबत इथे प्रकार घडत असतील.
त्यातील एक आरोपीला आम्ही अटक केलेली आहे, इतर आरोपी सुद्धा आम्ही अटक करतो.
अशा प्रवृत्तीला संपवलं पाहिजे.
विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. पोक्सो आणि त्यानंतर I T ऍक्टच्या तहत पण आम्ही गुन्हा दाखल केला आहे.
तो कोणाचा जवळचा आहे आणि मी असं म्हणते की तो माझ्या जरी जवळचा असेल किंवा कोणाच्या जरी जवळचा असेल, शेवटी मुलींचा आणि महिलांचा इथे विषय आहे. बघा, जी काही घटना दोन दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली आणि तिथे माझी मुलगी होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आलेली आहे. कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणी जे मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते, दरवर्षी यात्रा असते आणि साहजिक आहे मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात. तर संध्याकाळी मी गुजरातला होती, तिचा मला फोन आला की मम्मी मला जायचं, तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिसमध्ये काम करणारे दोन तीन मुलं मी तिच्यासोबत पाठवले. तिथे तिच्यासोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली त्या किंवा तिच्यासोबत ज्या मुली होत्या काही सतराच्या म्हणजे अठरा वर्षाच्या आतल्या होत्या, क्रिशिका पण आता अठराची झाली, दोन दिवस आधीच झाली, तर या सगळ्या सतरा अठरा वर्षाच्या मुली होत्या. पण तिथे कोणी भोई नावाच्या मुलाने त्या मुली म्हणजे तिथे ते पाळण्यात बसायला गेला तर यांच्या मागे मागे ते फिरू लागले. आमच्या गार्डने त्याला ओरडा म्हणजे त्याचा मोबाईल घेतला, त्यांनी सगळं शूट केलं. जेव्हा पाळण्यात बसल्यानंतर जबरदस्तीमध्ये पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले, आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते. परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं, दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं. ठीक आहे, मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले. नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली, त्याने त्याचा मोबाईल घेतला की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला. तर त्या गार्डसोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली, त्याची कॉलर पकडली, त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास तीस चाळीस मुलांचा माहोल तिथे जमा झाला. आणि हे दोन तीन लोक असल्यामुळे काही बोलू शकले नाही, त्या मुली पण तिथून घाबरून गेल्या आणि निघताना त्या मुलांनी ह्या मुलींना धक्काबुक्की केली. काल मी म्हणजे आज सकाळी मी आली, काल क्रिशिकाशी मी रात्री व्यवस्थित बोलली कारण ती घाबरलेली होती, मी इथे नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली नाही. आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की चोवीसला जे आम म्हणजे हे आमचं घराचं आधीपासनं आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो. नेमकी मी पण त्या दिवशी नव्हती, मला पालला कार्यक्रम होता म्हणून मी सकाळी गेलेली होती. तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला, तर त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला. म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिचे फिरत होते आणि चुकीच्या नजरेने बघत होते, पण तिने let go केलं की जाऊ दे, म्हणजे आता तिला पण एवढं नाही का आलं की काय. पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे कनेक्ट होत आहे. जर ह्या मुक्ताईनगरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे, तर आज एक आम म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही. ही घटना माहीत पडल्याबरोबर गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या. म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठे ना कुठं चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. त्या मुलींनी पण मला ते म्हणजे सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात. तर ही एक काही मुलांची पाच सहा मुलांची टोळी आहे, तर ह्या टोळीला काही ना काही आळा घालणं आणि कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे. आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्याच ह्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेलं आहे. सी एम साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे. आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही, आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील, मुलींचा प्रश्न आहे. कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतं, पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैव आहे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे.
जखमी केलेल्या मुलींसोबत ज-
नाही, त्यांनी ज्यांना ताब्यात घेतलं नाही, ज्या मो- पोरांना ताब्यात घेतलं होतं त्यांना लगेच सोडून देण्यात आले, कारण पोलिसांनी हिस्ट्री चेक केली नाही, म्हणजे लगेच जामीन मिळाला. पोलीस पण याच्यात अं, सहकार्य मिळत नाही याच्यामध्ये, एवढा गंभीर विषय.
नाही नाही काल आता मी डी वाय एस पी साहेब पण इथे आलेले आहे. आता मला तर आज माहीत पडलं की त्या मुलावर जो कोणी भोई नावाचा मुलगा आहे त्याच्यावर आधी पण चार गुन्हे ऑलरेडी आहे आणि त्याचं वॉरंट निघालेलं होतं आणि वॉरंटच्या कारणाने त्याला काल अरेस्ट केलं आणि कोर्टाने त्याला म्हणजे तिथून सोडलं, पण ह्या जामीन दिलं. ह्या केसच्या बाबतीमध्ये फक्त माझ्या गार्डचं त्यांनी काल रेकॉर्ड घेतलेलं होतं, कारण क्रिशिकाला मी पाठ मी स्वतः पाठवलं नव्हतं. तिला म्हटलं मी येईल तुझ्यासोबत स्वतः पोलीस स्टेशनला आणि मग सगळी सगळे आपण कंप्लेंट देऊ. तर आज आता क्रिशिका आणि तिच्या मैत्रिणी सगळे इथे कंप्लेंट देत आहे.
ताई, का का मुलींसोबत जो गार्ड होता त्या गार्डची कॉलर देखील पकडल्या गेलेली आहे. कुठेतरी पोलिसांचा धाक संपलाय असं वाटतंय?
तसंच म्हणावं लागेल की आज प्रश्न म्हणजे मला पण हाच पडलेला आहे, जर पोलीस आमच्या प्रोटेक्शनसाठी दिलेले असतात आणि ॲज अ फॅमिली म्हणून जर मी गार्डला जर त्यांच्या प्रोटेक्शनसाठी पाठवलेलं आहे तर कोणाची हिंमतच नको व्हायला की ड्रेसमध्ये असताना कोणी पोलिसावर हात लावू शकतो किंवा पोलिसांवर दादागिरी करू शकतो. हे कुठे ना कुठे म्हणजे अति ह्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहे, तर याला कुठे ना कुठे आळा बसणं गरजेचं आहे. बघा, पाठबळ कोण देतं हे मला माहीत नाही, पण आज मी तुम्हाला सांगते जो काही प्रकार झाला मलाही असं वाटतं की कुठे मी सुद्धा कमी पडली की मी पण आधीपासून या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे होतं. पण इथून पुढे मी तुम्हाला सांगते की ह्या सगळ्या गोष्टींवर आम्ही पण बारकाईने नजर ठेवू. आज माझ्या मुलीसोबत झालं म्हणून मला माहीत पडलं, पण अशा कितीतरी मुलींसोबत महिलांसोबत इथे प्रकार घडत असतील आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्या मुलींना सुद्धा आणि महिलांना सुद्धा आवाहन करते की आपणही बऱ्याच वेळा की उगाच नाव येईल पेपरमध्ये किंवा मुलीचं नाव पुढे येईल, आपलं फॅमिलीचं नाव पुढे येऊन म्हणून आपण शांत बसून जातो, पण त्याचं कुठेही विचार न करता आपल्या आपल्या मुलीसाठी किंवा आपल्या घरातल्या महिलेसाठी प्रत्येक घरातल्या व्यक्तीने पुढं आलं पाहिजे आणि ह्या छोट्यातल्या छोट्या जरी घटना असतील तर त्या पोलिसांच्या कानावर घातल्या पाहिजे. कारण की एक वेळ मलाही सकाळी तो विचार आला, पण मी परत हाच विचार केला, जर मी आज बोलली नाही, कारण की मला हे काही पब्लिसिटीसाठी किंवा माझ्या नावासाठी मी जर आज बोलली नाही तर उद्या ह्या मुक्ताईनगरमध्ये किंवा माझ्या मुलीसोबत पण काही घडू शकतं.
काही राज्यामध्ये सातत्याने मुलीवरील अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. राज्य सरकारकडे काही मागणी करणार आहात?
मी राज्य सरकारकडे एवढीच मागणी करेल, कायदे भरपूर आहे, पण ह्या अशा प्रवृत्तीच्या लोकांना ताबडतोब यांच्यावर कठीण म्हणजे कठीणमधली कठीण कारवाई केली पाहिजे आणि अशा प्रवृत्तीला संपवलं पाहिजे.
ते नारी शक्ती कायदा हे लागू करण्यात आलं होतं, परंतु आतापर्यंत त्याच्यावरती अंमलबजावणी झालेली नाही. जर हे कायदा लागू झाला तर याच्यावरती काय अंमल?
मी तेच आधी सांगितलं, कायदे आहे पण त्याच्यावर ॲक्शन कंटिन्यू घेणे किंवा त्यांना कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा बेल न मिळू देणे, अशा स्ट्रॉंग पद्धतीने याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे.
एका लोक एका लोकप्रतिनिधीचा जो भोई जो आरोपी जो आहे केला आहे, एका लोकप्रतिनिधीचा जवळचा कार्यकर्ता आहे, त्याचा नातेवाईक, या संदर्भात काय?
बघा, मी ती काही माहिती घेतली नाही, तो कोणाचा जवळचा आहे आणि मी असं म्हणते की तो माझ्या जरी जवळचा असेल किंवा कोणाच्या जरी जवळचा असेल, शेवटी मुलींचा आणि महिलांचा इथे विषय आहे. तो माझ्या जरी जवळचा असेल तरी त्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे किंवा कोणाच्याही जवळचा असेल, कोणत्याही लोकप्रतिनिधीचा असेल तो जवळचा, त्या त्याचा विचार न करता त्याने ज्याने गुन्हा नोंद केल केलेला आहे त्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे.
दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोथळी गावचे यात्रेमध्ये, वार्षिक यात्रेमध्ये पाळण्याचं पाळण्याच्या ठिकाणी काही मुली, तीन चार मुली त्या ठिकाणी गेलेल्या होत्या. त्यांचा पाठलाग काही तरुणांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये अनिकेत भोई आणि त्याचे इतर सहा साथीदार त्याच्यामध्ये आहेत आणि आपण त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो आणि त्यानंतर I T ऍक्टच्या तहत पण आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील एक आरोपीला आम्ही अटक केलेली आहे, इतर आरोपी सुद्धा आम्ही अटक करत आहोत आणि त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करीत आहोत आम्ही.
सर, यात्रेमध्ये ही घटना घडलेली आहे. रक्षा खडसेंची मुलगी स्वतः त्याच्यात होती. तिथल्या बॉडीगार्डला देखील हातापाई करण्यात आलेली आहे.
या अनुषंगानं जो बॉडीगार्ड आहे त्या बॉडीगार्डची आपण फिर्याद घेऊन त्याच्या तीनशे त्रेपन्न अन्वये आपण त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तो सुद्धा गुन्हा तपासावरती आहे.
सर, असं म्हटलं जातं केंद्रीय मंत्र्याची मुलगी सुद्धा सुरक्षित नाही.
नाही, असं नाही आहे. त्या ठिकाणी यात्रेमध्ये आपण बंदोबस्त दिलेला होता, पण प्रत्येक ठिकाणी आता प्रत्येक पाळण्याच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण बंदोबस्त देऊ शकत नाही, पण बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात केलेला होता. पाळण्याच्या ठिकाणी आपण जे होते भरपूर गर्दी असते, त्या गर्दीमध्ये काही तरुणांनी असं चुकीचं कृत्य केलेलं आहे असं मला वाटतं.
सर, याच्यात कोणते कोणते गुन्हे दाखल झालेले आहेत? आणि
त्याच्यामध्ये आपण विनयभंग आहे त्याच्यामध्ये, त्यानंतर त्याच्यामध्ये आपण पोक्सोचा जो कायदा आहे, का तर ज्या मुलीची कंप्लेंट घेतलेली आहे ती अंडर एज आहे, अठरा वर्षाखालील आहे आणि त्याच्यामध्ये I T act काही व्हिडिओ कॉलच्या अनुषंगाने पण आहे असं फिर्यादीमध्ये मेन्शन आहे, तर त्यामुळे आपण I T act प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.